काटेकोर नियमानुसार पंचांनी न्याय द्यावा, प्रभारी गट शिक्षणाधिकारी सुमन सुभेदार यांचे आवाहन. विद्यार्थ्यांना खिलाडूवृत्तीचे प्रदर्शन करण्याचं आवाहन. फादर एग्नेल स्कूलच्या मैदानावर उत्साहात सुरू झाला तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव.
चंदगड तालुक्यातील फादर अग्नेल स्कूलच्या मैदानावर तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचा उत्साहपूर्ण शुभारंभ झाला. विद्यार्थ्यांच्या क्रीडा गुणांना योग्य वाव मिळावा आणि तालुक्यातून सक्षम संघ जिल्हास्तरीय स्पर्धेत चमकावा यासाठी पंचांनी काटेकोर नियमाचे पालन करून न्याय्य निर्णय देणे अत्यंत आवश्यक असल्याचे स्पष्ट मत प्रभावी गट शिक्षणाधिकारी सुमन सुभेदार यांनी उद्घाटन सोहळ्यात व्यक्त केले. आजची स्पर्धा ही केवळ तालुका पातळीपुरती मर्यादित नसून याच पातळीवरून जिल्हा, राज्य आणि देशासाठी नाव कमावणारे खेळाडू घडतात, असेही त्यांनी सांगितले. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित गटविकास अधिकारी वृषाली यादव यांनी विद्यार्थ्यांना खिलाडूवृत्तीचे पालन, पंचांच्या निर्णयाचा आदर आणि निकोप वातावरणात स्पर्धा पार पाडण्याचा संदेश दिला. विद्यार्थ्यांमधील शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी क्रीडा महोत्सव महत्त्वाचा असल्याचे त्यांनी नमूद करून सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंचायत समिती शिक्षण विभागाचे क्रीडा प्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी सुनील चंद्रमणी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांनी मैदानावर शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वासाचे उत्कृष्ट प्रदर्शन करून क्रीडा संस्कृती जपावी असे त्यांनी आवाहन केले. क्रीडा ज्योती प्रज्वलनाचा मान फादर अग्नेल स्कूलचे मॅनेजर फादर लॉन्जिनस यांना मिळाला आणि या निमित्ताने महोत्सवाला औपचारिक सुरुवात झाली. मंचावर नामदेव माईनकर, आनंदराव भादवनकर, शिवाजी पाटील, अनिल शिवणगेकर, राजाराम जोशी, अशोक नौकुडकर, बाळकृष्ण मुतकेकर, विनायक पाटील, SK Patil आणि अनिल पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गावडे आणि सटुप्पा फडके यांनी केले. आजच्या डिजिटल युगात विद्यार्थ्यांची मैदानाशी नाळ तुटत चालली असताना क्रीडा ही केवळ स्पर्धा नसून शिस्त, संयम, संघभावना, नेतृत्व आणि मानसिक ताकद घडवणारी जीवनाची खरी शाळा आहे. स्पर्धांमधून निर्माण होणारा आत्मविश्वास, पराभवातून शिकण्याची वृत्ती आणि यशातून मिळणारी प्रेरणा ही विद्यार्थ्यांची अमूल्य संपत्ती आहे. नियम पाळणारे पंच, प्रामाणिकपणे खेळणारे विद्यार्थी आणि प्रोत्साहन देणारी संस्था हे क्रीडा संस्कृतीचे तीन आधारस्तंभ असल्याचे या महोत्सवातून अधोरेखित झाले. अशा प्रामाणिक आणि शिस्तबद्ध स्पर्धांमधूनच जिल्हा आणि देशासाठी उत्कृष्ट खेळाडू घडू शकतात, असा संदेश या कार्यक्रमाने दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.